ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. शिवसेनेचे कल्याण पूर्वचे शहर प्रमुख महेश गायकवाड तसंच त्यांचा साथीदार राहुल पाटील यांच्यावर शुक्रवारी रात्री गोळ्या झाडणारे भाजपचे कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांच्यावर हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल झाला. गणपत गायकवाड, त्यांचा खाजगी सुरक्षा रक्षक हर्षद केणे याच्यासह तिघांना पोलिसांनी अटक केली. या संपूर्ण प्रकरणात 7पेक्षा जास्त जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात ही घटना घडल्यामुळे महाराष्ट्रभर त्याचे पडसाद उमटले आहेत. सर्व पक्षांकडून भाजप आणि शिंदे गटाला लक्ष्य केले जात आहे. द्वारली गावातील जमिनीच्या वादातून हिल लाईन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांच्या दालनामध्ये शुक्रवारी रात्री ही गोळीबाराची घटना घडली. दरम्यान दोन्ही गायकवाड यांच्या समर्थकांनी पोलीस ठाण्याबाहेर गर्दी केली होती. समर्थकात आरडाओरडा व आरोप प्रत्यारोप सुरू झाल्याने गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. गोळीबाराचा आवाज ऐकताच जगताप यांनी दालनाकडे धाव घेतली. त्यावेळी आमदार गायकवाड हे महेश यांच्या अंगावर धावत जाऊन त्यांना मारहाण करत होते. जगताप यांच्यासह दोन्ही गायकवाड यांचे काही कार्यकर्ते दालनात शिरले. त्यांनी परस्परांवर हल्ला केला. जगताप यांच्या दालनामध्ये झालेल्या अंधाधुंद गोळीबारात महेश गायकवाड व राहुल पाटील जखमी झाले. आमदार गायकवाड यांच्यासह अन्य जणांवर कलम 307, 120 ब, 143, 147, 149, 109, 323, 504 सह शस्त्र कलम 30 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. यानंतर जखमींना शहरातील मीरा हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेले. वरिष्ठ अधिकाऱ्यांना घटनेची माहिती देताच विठ्ठलवाडी, उल्हासनगर, मध्यवर्ती अंबरनाथ, कल्याण पोलीस ठाण्यातून कुमक दाखल झाली.